जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. कुंभमेळा सुरू आहे. कुंभमेळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे साधू तिथे आपल्याला बघायला मिळतात. नागा साधू असतात, वेगवेगळ्या पंथाचे कपालिक, अघोरी तिथं आपल्याला बघायला मिळतात. या साधूंमध्ये काही क्षमता असतात. काही लोक त्याला हातचालाकी म्हणतात, काही लोक कर्तब म्हणतात किंवा काही लोकांच्या मध्ये रिद्धी सिद्धी, या ज्याच्या त्याच्या आपापल्या मान्यतेचा भाग आहे. हा एवढा मोठा धर्म आहे, या धर्माच्या स्वतःच्या स्वतंत्र मान्यता आहेत. लोक स्वतःहून कुंभमेळ्यात जातात याची आपल्याला कल्पना आहे. तिथे जी लोक ही अशा पद्धतीची कर्तब दाखवतात, काही अग्निसन्यासी असतात जे अग्निस्नान तिथे करतात आणि काही काट्यांवर झोपून दाखवतात. आता ज्याला ही गोष्ट मानायची आहे त्याने ते मानावी, ज्याला कर्तब म्हणून बघायचं त्याने ते बघावं. पण जीवनाला कंटाळलेली, स्वतःच्या अपयशाचं फ्रस्ट्रेशन कुठेतरी काढायचं आहे अशा विचाराने एक म्हैस, स्त्री सदृश्य म्हैस तिथे गेली. तिच्या पाठोपाठ आता दुसरी पण एक म्हसाळ तिथे गेली आणि तिथे जाऊन ती स्वतःची विज्ञाननिष्ठता, स्वतःची अक्कल हुशारी तिथं पाजळत आहे आणि एका वयोवृद्ध साधूला तिने प्रचंड त्रास दिला, प्रचंड छळ केला. तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला. त्या व्हिडिओत लोकांनी गंमत घेतली, काही लोकांनी तिला नावं ठेवली. ही ती हिंदू ज्या पद्धतीने रिॲक्ट करतो, ज्या पद्धतीने हिंदू प्रतिक्रिया देतो, त्या पद्धतीने नेहमीसारखी हिंदूंनी प्रतिक्रिया दिली. समस्या अशी आहे की बऱ्याच लोकांना असं याच्यावर स्पष्टीकरण द्यायला पुढे येतील की बाबा हा अंधश्रद्धेचा भाग आहे आणि तिने केलेलं कृत्य हे योग्य आहे, असं बरेच जण म्हणतील. कारण काय आहे की अंधश्रद्धेने समाजाची फसवणूक होत आहे. पहिली गोष्ट म्हणजे फसवणूक या विषयाच्या व्याख्या व्हायला पाहिजेत. कर्तब दाखवणे, करमणूक करणे किंवा आस्थेचं प्रदर्शन करणे आणि ते लोकांनी बघणे यामध्ये फसवणूक कुठे आहे हा पहिला प्रश्न आहे. हालेलुयासारखे प्रकार भारतभर चालू आहेत. केरळ जे सगळ्यात सुशिक्षित राज्य समजलं जातं आपल्या देशामधलं, या केरळसारख्या ठिकाणी जेव्हा ईसाई धर्माचा प्रचार प्रसार होतो तेव्हा तिथे ज्या पद्धतीने हालेलुया वगैरे त्या ऑर्गनाईज केलं जातं, गरम तेलामध्ये तीळ टाकल्यानंतर जसे तडतडतात तसा तो फादर, तो पादरी तो लोकांवर पाणी फेकतो आणि त्या बायका नाचायला लागतात, तडतडायला लागतात. असे जादूचे प्रयोग असे दिवसाढवळ्या सर्वत्र होत असताना मुल्ला मौलवी सुद्धा बऱ्याच ठिकाणी, एक तर मी मशीन गनवाला बाबा बघितला होता, ती खेळणीतली मशीन गन लावून तो लोकांना बरं करतो, किंवा अशा बऱ्याचशा ठिकाणी बरेचसे प्रकार होत असतात. तुम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन तिथं हटकत नाही, तो ज्याच्या त्याच्या आस्थेचा प्रश्न तिथं आपण निर्माण केलेला असतो. या ठिकाणी सुद्धा जेव्हा अशा पद्धतीने एक महाराज, एक साधू संन्यासी, मध्यंतरी सुद्धा एका नागा साधूला खलिस्तान्यांनी मारहाण केली. त्याचा एक व्हिडिओ आला होता की कपडे न घालता तू का फिरतोयस.
आता हिंदू आस्थांचा जेव्हा विषय येतो, मुळात मी व्यक्तिशः मला जर का कोणी अशा पद्धतीनं कर्तब दाखवलं तर मी त्याच्याकडे आकर्षित होईल का? म्हणजे एवढंच काय, तर जगद्गुरु तुकोबारायांनी तर सांगितलेलं आहे की भूत भविष्य कळू येई वर्तमान, हे तो भाग्यहीन त्याची जोडी. कोणी भूतकाळ आणि भविष्य जरी वर्तवत असेल तरी मला त्याच्याबद्दल काही काळीचं आकर्षण नाही. आम्हाला नाममार्गी माणसं आहे आम्ही, सबसे बडा राम, राम से बडा उसका नाम. पण जिथे आस्थेचा विषय येतो आणि जिथे एक गरीब म्हातारा आहे, आपण साधू संत सोडून द्या, त्याने भगवे कपडे धारण केलेला एक गरीब म्हातारा तिथे आहे, त्याला असा मानसिक त्रास देण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तो कोणाची लुबाडणूक करतोय? तो डोक्याला बंदूक लावतोय का? हे शासकीय लुबाडणूक जे आपल्या समाजामध्ये आजकाल चालू आहे, उतारावर पोलीसवाले गाड्या उभ्या करतात त्यांच्या स्पीड गन, बरोबर गाडीचा वेग जिथे आपोआप वाढतो अशा ठिकाणी दोन दोन हजाराच्या पावत्या पाडतात, ही लुबाडणूक आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीवाल्यांकडे एवढे मोठमोठे कार्यक्रम घेण्यासाठी कुठून पैसा निर्माण होतो? ती लोक कशा पद्धतीच्या कुठल्या गोष्टींचा प्रचार प्रसार करतात, लोकांच्या श्रद्धांवर ते ज्या पद्धतीने घाव घालतात, ती लुबाडणूक आहे. एका आस्थेला कमी करायचं समाजातल्या, दुसऱ्या आस्थेला आपोआप खतपाणी मिळतं. लोकांच्या जवळून त्यांचा एक विचार, एक धर्म हिसकावून घेतल्यानंतर दुसऱ्या धर्मासाठी तिथं आपोआप जागा निर्माण होते. ह्या पद्धतीने विदेशी पैशांवर चालणाऱ्या ह्या संघटना यांच्यावर कधी काही आपण हे कारवाई होताना बघितलेली आहे का? अंधश्रद्धा निर्मूलन कायदा आपल्या देशामध्ये पारित झाला. या अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याच्या अंतर्गत मजेचा गमतीशीर भाग तुम्ही बघा, याच्यामध्ये किती भयंकर गोष्ट आहे की मी एक उदाहरण वारंवार देत असतो की समृद्धी महामार्गावर एक अपघात झाला, मोठा अपघात झाला एका बसचा, आपल्या सगळ्यांना कल्पना असेल, सिंदखेड राजाच्या जवळ नजदीक तो अपघात झाला होता. काहीतरी वीस लोक त्यामध्ये गेली होती, त्यांच्या मृतात्म्यांना शांती मिळो. तिथे सद्भावनेने निलेश आढाव नावाच्या एका स्वामी भक्ताने तिथे महामृत्युंजय यंत्र त्या जागेवर ठेवलं आणि मृतात्म्यांच्या शांतीसाठी प्रार्थना केली. डोंगरे नावाच्या एका पोलीस अधिकाऱ्याने अधिकाऱ्यांना का पोलीस शिपायाने त्याच्यावर सुमोटो ॲक्शन घेतली, म्हणजे पोलिसांकडून स्वतःहून केल्या गेलेली ॲक्शन अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याच्या अंतर्गत, की ही समाजामध्ये अंधश्रद्धा पसरवणे आहे. काय नुकसान झालं त्या यंत्राने? एक सद्भावना म्हणून. बरं, योगायोगाने त्याच दरम्यान त्या सिंदखेड राजामध्ये रामेश्वरीवर मुख्यमंत्री तत्कालीन देवेंद्र फडणवीस, आताचे पण आणि ते तेव्हा पण देवेंद्र फडणवीस गृहमंत्री किंवा मुख्यमंत्री होते त्यावेळेसचाच विषय, त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या वाढदिवसानिमित्त रामेश्वर मंदिरावर, रामेश्वरी म्हणतात त्याला, तिथे तिथे अभिषेक करण्यात आला ताज्या ताज्या भाजपाच्या कार्यकर्त्यांकडून. ताज्या ताज्या याच्यासाठी की त्याच्या आधी ते दुसऱ्या पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि समता परिषदसाठी काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांकडून देवेंद्र फडणवीस आता त्या पक्षात घुसलो तर त्यांची चाटावी लागेल ह्या या नात्याने, तर महादेवाच्या पिंडीचा अभिषेक करण्यात आला फडणवीसांच्या दीर्घायुसाठी. मग ती अंधश्रद्धा नाही आहे का? एकाच ठिकाणी दोन घटना घडतात, तिथे पोलिसांनी सुमोटो ॲक्शन घेतलेली नाहीये, पण एका ठिकाणी की बाबा लोकां मृतात्म्यांना शांती मिळो आणि परत तिथे असा अपघात घडू नये या सद्भावनेने एक यंत्र व्यक्ती पेरतोय तर त्याच्यावर ॲक्शन घेतलं जाते. याच देशामध्ये ज्ञानेश महाराव सारखा महामूर्ख अट्टल नालायक व्यक्ती, एकदम तृतीय श्रेणीचा बारबाप्या स्वामी समर्थांवर टीकात्मक अत्यंत घाणेरड्या भाषे घाणेरड्या भाषेमध्ये टीका करतो. लाखो करोड लोकांच्या श्रद्धास्थानावर केलेली टीका कलम दोनशे पंच्याण्णव अ अस्तित्वात असून सुद्धा, ईश निंदेचा कायदा, ब्लास्फेमीचा कायदा अस्तित्वात असून सुद्धा तिथे पोलीस स्वतःहून ॲक्शन घेत नाहीत, तिथे सुमोटो ॲक्शन घेतल्या जात नाही, तिथे स्वतःहून कोणीही कारवाई करत नाही. एवढंच काय, त्याच्यावर हिंदू सुद्धा गप्प राहतात. माझा देश खरोखर अंधश्रद्धेसाठी जागरूक आहे की फक्त हिंदूंच्या श्रद्धेसाठीच जागरूक आहे? जी लोक सर्वाधिक देवभोळी आहेत, सर्वाधिक अंधश्रद्धा तुमच्या मते पाळतात, जैन असो, गुजराती असो, सिंधी असो, मारवाडी असो. माझे एक जैन मित्र आहेत, त्यांचा मोठा बंगला आहे आणि तिथे त्या गायांसाठी त्यांनी अशा पद्धतीचं शेड अत्याधुनिक उभं केलेलं आहे की लोकांना राहण्यासाठी सुद्धा नसतं. हा पैसा गरिबांना वाटला पाहिजे, हे भिकारचोट विचार आम्हाला सांगू नका. एक रुपयाची दानत नसलेली लोक महादेवाच्या पिंडीच्या दुधाचा अभिषेक जो होतो ना त्याचा हिशोब काढत बसतात, ज्यांची स्वतःची एक रुपयाची दानत नसते. जेव्हा आम्ही एक एक यज्ञ करत असताना मिलिंद भाऊ एकबोटे यांच्यातर्फे एक तिथे एक मोठं पातेलभर तूप होतं, एक दीड शाणा आला पांढरे कपडे घालून म्हणतो एवढं गरिबांच्या पोटात घेतलं. तर म्हटलं भिकार चोटा, कधी दोन रुपयाचं दान केलं का? मिलिंद भाऊ एकबोटे यांचं केले कित्येक वर्ष, कोरोना काळात सुद्धा अन्नछत्र चालतं, जिथे तुझ्यासारखे कित्येक भिकारचोट, तिथले लोक फार आदरणीय आहेत आमच्यासाठी, पण तुझ्यासारखे भिकारचोट तिथे येऊन पोट भरू शकतात. तू येऊन तिथं खाऊन जा दोन वेळ. तू आम्हाला अक्कल नको शिकू की बाबा कुठे काय. जसं की त्या ज्या गोरगरिबांसाठी किंवा ज्या लोकांसाठी ते अन्नछत्र चालतं, ते अतिथी आहेत, ते आमच्यासाठी देवासमान आहेत, ईश्वरासमान आहेत. पण याच्यासारख्या भिकारचोटांनी त्या पातेलभर तुपाचा हिशोब करू नये. त्याच पद्धतीने ज्यांची दानत नाही, ज्यांची लायकी नाही ना, ती लोक ह्या पद्धतीने बोलतात की दैववादी समाज मागं राहतो. तुम्ही विज्ञानवादी होऊन तुम्ही कुठे गेलात? डुकरासारखे डोक्यावरचे केस जेलनं उभे करून त्या सेकंड हँड हे टू व्हीलर ते सुद्धा त्याने किस्तीत घेतलेली, उधारीवर घेतलेली, त्याच्यावर I am ॲथिस्टची नंबर प्लेट टाकलेली, लोकांना कट मारून फिरतोय. हा अजून वस्तीच्या बाहेर निघालेला नाही, हा ॲथिस्ट आहे. काय तीर मारले बाळा तू? मग काय विचारलं तर म्हणतात की पाच हजार वर्ष झाले आमच्यावर अन्याय आहे, आम्ही कसं काय?
देव सोडल्यानंतर प्रगती होते तर तुमची प्रगती कुठे आहे? दैववाद सोडल्यानंतर प्रगती होते, तुमची प्र दैववादांना प्रगती होत ना अधोगती होत. अंधश्रद्धा हा एवढी मोठ एवढा मोठा प्रश्न नाही आहे, एवढी मोठी समस्या नाही आहे जेवढी अंधश्रद्धा निर्मूलन समितीसारख्या समितीने लोकांना दाखवलेली आहे की दैववादामुळे आपला देश मागे आहे. या जगातल्या प्रत्येक प्रगत देशामध्ये दैववाद आहे, प्रत्येक प्रगत देशामध्ये. हा एवढा मोठा विषय नाही आहे, हा ऐरणीवरचा विषय नाही आहे. भारताची वाढती लोकसंख्या या देशाची समस्या आहे, बांगलादेशी अतिक्रमण या देशाची समस्या आहे, बेरोजगारी या देशाची समस्या आहे, कचऱ्याची समस्या आहे, प्लास्टिकची समस्या आहे, नद्यांची समस्या आहे, नदीजोड प्रकल्प झाला पाहिजे, पाण्याची समस्या आहे. ह्या ज्या मोठ्या मोठ्या समस्या आहेत याच्या तुलनेत हे दैववाद, अंधश्रद्धा ह्या थुकरट आणि फालतू आणि विनाकारण उभ्या केलेल्या समस्या आहेत. याचा काही एक फरक पडत नाही समाज मनावर. लोक सुज्ञ आहेत, लोकांकडे स्वतःचा विवेक आहे. तिथे चमकोगिरी करण्यासाठी, स्वतःचं फ्रस्ट्रेशन काढण्यासाठी ह्या ज्या म्हसाळा तिथे जात आहेत यांना वेळीच आवरलं पाहिजे, यांना वेळीच दणका दिला पाहिजे. हा गमतीचा विषय नाहीये, हा गमतीवर नेण्याचा विषय नाहीये, हा आमच्या आस्थेचा प्रश्न आहे, आमच्या श्रद्धेचा प्रश्न आहे. आम्ही आमचं बघून घेऊ. तू काय तिथे शहाणपणा करत फिरत आहेस? हा? अरे तुझ्या थोबाडाकडे कोणता मुलगा बघत नाहीये, ते त्याचं फ्रस्ट्रेशन तू त्या महाराजांवर कशाला काढतीयस? तुला देवानं तसं घडवलंय, दीड शहाणे, ना अकल दिली ना शकल दिली. तुम्ही म्हणाल की बाबा मी आता खूप डे डेटोगेटरी कमेंट्स करतोय कोणाच्या दिसण्यावर, व्यंगावर, पण आमच्या धर्मावर जाल तर आम्ही असंच करू. मी फार सभ्य शब्दात बोलतोय, मला तिच्यासाठी फार हलकट शब्द वापरायची इच्छा होतीये. डोकं सटकलं मला ते बघून. अशा लोकांना जगायचा अधिकार नाही माझ्या मते. काही संबंध नाही आहे एका म्हाताऱ्या माणसाला जाऊन त्रास द्यायचा. शासनाने कशा पद्धतीचे कायदा करायला पाहिजे, अशा लोकांना जीव मारण्याची शिक्षा दिली पाहिजे शासनाने. कोणाला जाऊन विनाकारण तुम्ही त्रास देऊ शकत नाही. एका सभ्य समाजाची निर्मिती आम्हाला करायचं असेल तर तुम्ही कुठल्याही कुठल्याही वादाच्या नावाखाली जाऊन अशा टिमक्या मिरवत कोणाला जाऊन असा त्रास देऊ शकत नाही तुम्ही. हा त्रास चुकीचा आहे देणे, हे संपलं पाहिजे, हे थांबलं पाहिजे. याला शोधून नाक रगडून हिची माफी मागून घेतल्या गेली पाहिजे, तर कुठं हे प्रकरण थांबतील. कुंभमेळ्याबद्दल तुम्हाला आदर नाहीये, शहाणपणा करायला तिथे जाऊ नका. हा जर का असा कुठे, मी तिथे कुंभाला जितके आमची लोक आहेत ना त्यांना मी विनंती करतो, असा कोणी शहाणपणा करताना दिसला त्याला तिथं चोपा, केसेस होऊ द्या काही, चोपा त्याला तिथं, जीव जाईस्तोवर मारा. हे प्रकार थांबले पाहिजे. हे अंधश्रद्धा निर्मूलनाच्या नावाखाली ही जी थेरं आमच्या देशामध्ये चालली आहे ती थांबली पाहिजे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.